आपण पाहत आहात Action Maharashtra News.
यशस्वीरित्या या ठिकाणी संपन्न करणार आहोत. आपल्यासोबत जे मान्यवर मंडळी आहेत, अधिक वेळ न घेता आमच्या या
आवर्जून उपस्थित राहणार आहे. म्हणून हा कार्यक्रम अजून संपलेला नाही, म्हणून या ठिकाणी आपण थांबूया. ज्याला कोणाला बोलायचं असेल बोलायचं तरी आपण बोलू शकता.
क्रीडा समिती अध्यक्ष, पुणे महानगरपालिका, आपण स्थानापन्न व्हायचंय.
असतील, कॉन्स्टेबल असतील, LIBचे रिपोर्टर असतील.
15 दिन हो गया, 15 दिन नहीं हो. इधर चंद्रकांत टिंगरे है क्या?
आमचे सहकारी हिरणलालजी यांचं देखील सरपंच शेख युवराज बनसोडे, सुनीलजी कुराडे या सर्व आणि राहिलेलं उर्वरित काम या ठिकाणी ज्या म्युरल आहेत आपल्या, त्या दर्शनी भागाला नाही, बॅक साईडला आहेत, त्या दर्शनी भागात घेण्याकरता त्यांचाही या ठिकाणी फार मोलाचा वाटा आहे. या ठिकाणी आपले पुणे महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय पृथ्वीराजजी यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे. त्याचप्रमाणे माधवराव जगताप परिमंडल 1चे उपायुक्त ते आज आले होते, त्यांनी शब्द दिलेला आहे का त्या म्युरलचं काम संपूर्ण झालेलं आहे. आता ही जयंती झाल्यानंतर लगेच त्याचं काम या ठिकाणी पूर्ण करण्यात येणार आहे. परंतु आज आपल्या सर्वांसमोर एक सांगावंसं वाटतं, बघा, काही लोक आपल्याला चांगलं करण्यासाठी आज सिद्धार्थ धेंडेसारखे कार्यकर्ते, आपल्या बहुजन समाजाचे कार्यकर्ते आज या ठिकाणी अण्णाभाऊच्या याच्यासाठी 1 कोटीचा निधी देऊन या ठिकाणी जे आपलं नाट्यमंदिर आहे, रंगकला मंच आहे, याला सुधारण्यासाठी केलेलं आहे. आणि काही जण बघा फक्त श्रेय लाटण्याकरता, अरे तुम्ही जागा विकलेली असताना, तुम्ही जागा इथं दुसऱ्याला दिलेली असताना तुम्ही या ठिकाणी कसे काय या ठिकाणी सोयी सुविधा करू शकतात? या ठिकाणी अण्णाभाऊ साठे कृती समिती, अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीनं गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी आंदोलन करून या ठिकाणी आपण
प्रतिष्ठानच्या वतीने येरवड्यातील पत्रकारांचा सत्कार केल्याबद्दल मी प्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब खंडागळे साहेबांचा मी आभार मानतो. अण्णाभाऊ साठेंनी फक्त चौथी शिक्षण असताना म्हणजे शाळेचं असं म्हणतात की एक दीड दिवस फक्त शाळेत गेले होते, चौथी पण नाही, तर दीड दिवस शाळेत जाणारे महान असे लेखक, कवी, साहित्यकार यांनी एवढं प्रचंड कष्टकरी कामगार, जे गिरणी कामगार मुंबईमध्ये गिरणी कामगारांच्या त्या ठिकाणी राहत होते आणि मुंबईचं जे जीवन आहे त्या ठिकाणचं जीवन त्यांनी शब्दबद्ध केलं. एवढंच नाही तर ग्रामीण भागातले साहित्यसुद्धा त्यांनी त्यामध्ये निर्माण केलं. असं या साहित्यिकाला त्रिवार नमन. आणि या ठिकाणी आमच्या पत्रकारांचा जो सत्कार केला तर आमच्या सुद्धा आमचं कर्तव्य पडतं की गरीबातल्या गरीब, दीन, दलित या लोकांना प्रकाशात आणणं आणि त्यांचं कार्य लोकांसमोर ठेवणं, एवढं या ठिकाणी अण्णाभाऊच्या साठे जयंतीच्या निमित्त यांना मी विनम्र अभिवादन करतो आणि त्यांचे विचार काही प्रमाणात आम्ही त्यांचं पुढं पुढं नेऊ असं एक विश्वास देऊन मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं म्हटलं तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विचार हे निश्चितपणानं समाजामध्ये शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याची आज गरज आहे. कारण ज्या महान मानवांनी समाजाला विचार दिले त्याच पद्धतीनं अण्णाभाऊंनी सुद्धा आपल्या समाजाला चांगल्या पद्धतीनं विचार देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. त्यांच्या लेखणीतून आणि त्यांच्या वाणीतून आणि त्यांच्या साहित्यातून समाज सुधारणा व्हावी, समाजामध्ये समाजाची उन्नती व्हावी यासाठी निश्चितपणानं मार्गदर्शन केलेलं आहे. ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित समाजाला उभं करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केला, तोच प्रयत्न या ठिकाणी आपल्या मातंग समाजाला सुद्धा उभं करण्यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी सुद्धा या ठिकाणी समाजामध्ये चांगल्या पद्धतीचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून त्यांची 105वी जयंती आपण सर्वजण मोठ्या आनंदानं उत्साहानं साजरी करत आहोत. खरं म्हणलं तर आज आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या या स्मारकावर दिवसभर माझे सर्व समाज बांधव येत आहेत आणि त्यांच्या पुढे नतमस्तक होत आहेत. मी सुद्धा सकाळी या ठिकाणी 9 वाजता मी सुनील भाऊ आपण सर्वजण होतो आणि या ठिकाणी त्यांना पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी कार्यक्रमामध्ये गेलो. परंतु या ठिकाणी आज सायंकाळच्या कार्यक्रमामध्ये आपल्यामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊंच्या 105व्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा द्याव्यात यासाठी या ठिकाणी आलो. आणि अजूनही अनेक ठिकाणी अनेक बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी वेगवेगळ्या मंडळाच्या कार्यक्रमामध्ये जायचं आहे, परंतु सातत्यानं आपण या ठिकाणी ठरवत असतो की एकच जयंती येरवड्यामध्ये या परिसरामध्ये व्हावी, परंतु खरं म्हटलं तर प्रत्येकजण आपली वेगवेगळ्या पद्धतीने जयंती करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. मी अनेक बांधवांना या ठिकाणी सांगत असतो की जयंती स्मारकावरच झाली पाहिजे आणि सर्वजण स्मारकावर आले पाहिजे. जसं पुण्यामध्ये सारसबागवर आज दुपारी आम्ही गेलो होतो, त्या ठिकाणी जशा पद्धतीने सर्वजण एकत्र येत आहेत तसे येरवड्यामध्ये सुद्धा या ठिकाणी एकत्र सर्वांनी आलं पाहिजे. परंतु यावर्षी निवडणुका असल्यामुळं मला वाटतं थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीची जयंती होत्यात, परंतु पुढल्या वर्षापासून तरी सर्वांनी एकत्र यावं आणि एकच जयंती आपल्या परिसरामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये व्हावी अशी मी भावना व्यक्त करतो. आपल्या सर्वांना मनापासून आजच्या या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी या महान महापुरुषांचे विचार आपल्यापाशी आत्मसात करावे अशा प्रकारची विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय लहुजी.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.